निजामुद्दीन एक्सप्रेसमध्ये शनिवारी बावीस मार्च रोजी प्रवास करणाऱ्या एका महिला प्रवाशाची पर्स चोरून त्यातील सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या चोरट्याला कल्याण लोहमार्ग क्राईम ब्रांचने अटक करून गजाआड केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सईमद अंजूर शेख असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव आहे. तो तेवीस मार्चला बदलापूर येथे येणार असल्याची माहिती पोलिसांना खबऱ्यांमार्फत मिळाली होती. पोलिसांनी बदलापूर येथे सापळा रचला असताना काही वेळाने सईमद आला असता पोलिसांनी त्याच्यावरती झडप घालून बेड्या ठोकल्यात. विविध पोलीस ठाण्यामध्ये सईमदवरती चोरीचे गुन्हे देखील दाखल आहेत. पोलिसांनी सईमदला पोलीस खाक्या दाखवताच त्याने निजामुद्दीन एक्सप्रेस डोंबिवलीतील कोपरजवळ आल्यावर झोपलेल्या महिलेच्या उशाखालील पर्स चोरी करून त्यातील सोन्याचे दागिने लंपास केल्याची कबुली दिली आहे. सईमदने केलेल्या चोऱ्यांपैकी सहा चोऱ्या उघडकीस आल्या असून पोलिसांनी त्याच्याकडून चार लाख छप्पन हजार रुपयांचा सोन्याचे दागिने, मोबाईल, आयपॅड आणि घड्याळ हस्तगत केला आहे.
त्यांनी सदर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी तसेच या प्रकारचे असे चोरी झालेले गुन्हे यांचा तपास करण्यासाठी साध्या गणवेशात वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी गस्त घालून तपास केला. त्यांना दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की बदलापूर शहरातील एक संशयित आरोपी येणार आहे. त्यावरून त्यांनी सापळा रचून सईमत अंजूर शेख यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्या तो गुन्हा तसेच इतर टोटल सहा गुन्हे चोरी केले असल्याचे सांगून त्याच्याकडून सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, आयपॅड, घड्याळ असे एकूण चार लाख छप्पन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्या कोण आहे, कुठला आहे, याच्यात किती गुन्हे आहेत?
सईमत अंजूर शेख हा रबाळे येथे राहतो. त्याच्यावर यापूर्वीचे पण वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. आता टोटल सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
तर कशा प्रकारे चोरी करतो?
हा झोपलेल्या प्रवाशांचे, रेल्वे प्रवासी जे प्रवास करतात त्याच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांचे सामान चोरी करणे, मोबाईल चोरी करणे ही त्याची मोडस आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.